स्मार्ट आरोग्य आणि रोमांचक रिवॉर्ड्सच्या जगात तुमचं स्वागत आहे, India Gets Moving या उपक्रमासोबत. जर तुमच्याकडे Apple Watch आहे किंवा खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर हा कार्यक्रम तुम्हाला आरोग्यदायी जीवनशैली, अपघात विमा आणि अनोख्या रिवॉर्ड्सकडे नेईल. India Gets Moving हा Zopper आणि H D F C ERGO यांचा अनोखा उपक्रम आहे. या कार्यक्रमाद्वारे Apple Watch वापरणाऱ्यांना आरोग्यदायी सवयींना चालना दिली जाते. या योजनेत मिळणारे फायदे: H D F C ERGO कडून लाखाचा वैयक्तिक अपघात विमा, तुमच्या Apple Watchच्या इन्व्हॉइस व्हॅल्यूच्या एक शून्य शून्य पर्यंत वेलनेस रिवॉर्ड्स, आरोग्य व फिटनेस यावर वेबिनार्समध्ये सहभाग, मोफत मानसिक आरोग्य कोचिंगचे पहिले सत्र, एक वेळा तुमचा जीवनशैली व आरोग्य स्कोअर तपासण्याची संधी. ही योजना सोपी आहे. तुम्ही Apple Watch खरेदी करताना Zopper वेलनेस प्रोग्राममध्ये नोंदणी करू शकता. त्यानंतर here by H D F C Ergo mobile app download करा आणि ते तुमच्या Apple Watch सोबत सिंक करा. तुमच्या चालण्यावर आधारित पॉइंट्स मिळतात. जास्त पावलं म्हणजे जास्त पॉइंट्स आणि हे पॉइंट्स तुमच्या Apple Watchच्या इन्व्हॉइस व्हॅल्यूच्या एक शून्य शून्य पर्यंत रिवॉर्ड्ससाठी वापरता येतात. पॉइंट्स सिस्टम खालीलप्रमाणे आहे. दिवसाला पंधरा हजार पेक्षा जास्त पाऊल चालल्यावर चार पॉइंट्स मिळतात. बारा हजार एक ते पंधरा हजार पावलं तीन पॉइंट्स, दहा हजार एक ते बारा हजार पावलं दोन पॉइंट्स, आठ हजार एक ते दहा हजार पावलं एक पॉइंट. आठ हजार पावलांपेक्षा कमी. पुन्हा प्रयत्न करा. तुमच्या महिन्याच्या पॉइंट्सवर आधारित तुम्हाला तुमच्या Apple Watchच्या इन्व्हॉइस व्हॅल्यूच्या ठराविक टक्केवारीचा लाभ मिळतो. उदाहरणार्थ, एकशे दहा पेक्षा जास्त पॉइंट्स मिळवा आणि एक शून्य शून्य रिवॉर्ड्स मिळवा. एक्क्याण्णव ते एकशे दहा पॉइंट्ससाठी ऐंशी टक्के रिवॉर्ड्स, एकाहत्तर ते नव्वद पॉइंट्ससाठी साठ टक्के. जास्त पावलं, जास्त पॉइंट्स आणि जास्त रिवॉर्ड्स. या योजनेचे इतर फायदे म्हणजे लाखाचा अपघात विमा, हेल्थ वेबिनार्स आणि मानसिक आरोग्य कोचिंग सत्र. नोंदणी कशी करावी? एक, Apple Watch खरेदी करताना Zopper वेलनेस प्रोग्राम निवडा. दोन, विक्रेता तुमचं रजिस्ट्रेशन सुरक्षितपणे पूर्ण करेल. तीन, here by H D F C Ergo app download करा आणि तुमच्या पावलांचं ट्रॅकिंग सुरू करा. आता आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं पाहूया. जर तुम्ही एखाद्या दिवशी चालण्याचं लक्ष्य गाठलं नाही, तरीही काळजी करू नका. हा उपक्रम दीर्घकालीन प्रयत्नांना प्रोत्साहन देतो. पॉइंट्स पुढच्या महिन्यासाठी हस्तांतरित होत नाहीत.
डिव्हाइस बदलायचं असल्यास नोंदणी केलेलं Apple Watch वापरणं आवश्यक आहे. तर तुम्ही अजून वाट कशाची पाहत आहात? आजच तुमचा Apple Watch खरेदी करा, India Gets Moving उपक्रमात सहभागी व्हा आणि तुमची प्रत्येक पावलं रिवॉर्ड्समध्ये बदलवा. चला, चालायला सुरुवात करा, आरोग्य कमवा आणि रिवॉर्ड्स मिळवा. अधिक माहितीसाठी here by H D F C ERGO ॲपवर भेट द्या किंवा खरेदीच्या वेळी तुमच्या विक्रेत्याशी संपर्क साधा. चला, इंडिया गेट्स मूव्हिंगसह आरोग्याकडे पाऊल टाकूया.